तर सर, ज्यांनी ऑर्डर दिली तुम्ही बघत असाल, डायरेक्ट बोटीतली आपल्याला सुरमई भेटली, एकदम फ्रेश. क्रिसमस एकदम भारी होणार आहे. कसला मोठा सकला वरेडी, अरे वा, आपलेच पेन वरेडची मंडळी आहेत बघा सर्व. बोटीमध्ये जर जातो आपण, मासली खाण्याची चव वेगळीच असते.
जागा नस भेटत आपल्याला नीट उतराला, आपला डॉक झाला, स्वतःचा मालकी हक्क आहे हा.
एक टाईपचा फॅमिली लाईफ पण त्यांना एन्जॉय करायला मिळतंय बघा. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर तुम्हाला माहिती आहे आता क्रिसमसचा वेकेशन चालू आहे, म्हणजे क्रिसमस येणार आहे आणि क्रिसमससाठी आपण मोठी ऑर्डर घेतलेली आहे. आपले यूट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत कल्याण लोधावरनं, त्यांनीच आपल्याला ही ऑर्डर दिलेली आहे. म्हणजे सुरुवातीला त्यांच्या आईच्या सांगण्यावरती त्यांनी आपल्याकडनं प्रॉन्स मसाला आणि पापलेट वगैरे मागवला होता आणि त्यांना ती मासली एवढी आवडली, म्हणजे एवढं फ्रेश वाटलं त्यांना की त्यांनी आपल्याला क्रिसमसची डायरेक्ट मोठी ऑर्डर दिलेली आहे. एकूण 25 ते 30 जणांसाठी त्यांनी ऑर्डर दिलेली आहे. भरपूर सारा कोळंबीचा मसाला आणि सुरमई फ्राय मागवलेली आहे. तर तीच मासली शोधण्यासाठी आज 24 तारीख आहे आणि आपण आलो आहे करंजा जेटीला. प्लॅन होता सकाळी जायचा आपण पण मुंबईला, पण ते काय शक्य झालं नाही. पण आता इकडे आलो आहे बघा आणि आपल्यासोबत प्रथमेश पण आहे. हाय प्रथमेश, कसा आहेस? मस्त आहेस ना? मासली भेटेल ना आपल्याला? भेटेल का नाही? नाही, मछली भेटेल ना? बोल भेटेल. हां भेटेल सांगते, भेटेल. तर जेटी तर तुम्हाला एकदम रिकामी दिसतंय, कारण उपास वगैरे चालू आहे, जास्ती बोटी वगैरे जात नाही म्हणून बोटी कमी आहेत बघा. पण मच्छी बघताय तुम्ही, मच्छी भरपूर आहे. हां, आणि जो लोकल मार्केट आहे तो त्या जेटीवरती शिफ्ट केलेला आहे. इथे पण बघताय तुम्ही काट्यावरचे मासे विकायला चाललेत बघा. मुंगूस मासा आपल्याला बरीच जणं विचारत असतात मुंगूस मासा कुठं भेटतोय, तर हे बघा मुंगूस मासा दिसतोय तुम्हाला. हे सुरमई आहे काय मोठी? टाइम जाल किती? 4 तास लागतील. सुरमई आहे त्यांच्याकडे. हा, रोहन नाकवाची बोट आहे पण टाइम जाईल सांगतात. आणि इकडे आपला हर्षद मित्र पण आलाय. हर्षद, बोटी कमी आहे काय आज?
हा, थोडा हवा आहे ना, त्याच्यामुळे बोटी कमी आहेत, पण येणाऱ्या बोटी आता आहेत, बाजाराला बोटी येतील.
आता उपास वगैरे संपल्यावर बाजार चालू होईल ना?
हा, आता उद्या पण, उद्या ऑक्शनचा वार आहे ना बुधवार, त्यामुळे बोटी येतील. त्या बघा आल्यात.
हे काय चालू आहे आता?
हे आता ऑक्शन चाललेलं आहे, लिलाव, म्हणजे किती भाव रेट वगैरे ठरलं जाईल याचं.
म्हणजे पूर्ण बोट इथंच खाली करणार काय?
आता हे बघा बोटी आल्यात दुसऱ्या पण.
या बघा हळूहळू बोटी येत आहेत, जसं हर्षद सांगतोय वारा होता म्हणून कमी आहेत बोटी, पण हळूहळू बोटी येत आहेत. उद्या सकाळी येत आहे बुधवारच्या किंवा गुरुवारच्या मार्केटला तर भरपूर मच्छी मिळेल बघा. आता बल्याचा आणि स्क्वीडचा मावराचा हे चालू आहे ना भाव, आणि बांगडा आणि चांद मासा पण दिसतोय बघा.
हा, चांद मासा.
सर्वांचा भाव करतील आणि सर्व आखी बोटीला जेवढा मावरा आहे तेवढा विकत असतात ना.
फायनल होईल आणि मग बोट खाली होईल त्याच काट्यावर, त्या ज्याला जो माल जाईल, मग समजा बागडा गेला एका ए पर्सनला तर तो बागडा पूर्ण ए पर्सनला होईल, आणि स्क्वीड गेला बी पर्सनला तर तो त्याला जाईल त्याच्या रेटमध्ये पूर्ण असं आहे.
जे काय आहे ते विकत असतात बघा आपल्या इकडेच. आणि लोकल मार्केट त्या जेटीला शिफ्ट झालं ना?
दुसऱ्या जेटीला शिफ्ट झालं आहे. हे बघा, ही पहिली जेटी जिथे मोठ्या मोठ्या बोटी येतात आणि काटावर मावरा विकतात, काट्यावर मावरा विकतात आणि त्या जेटीवरती तुम्हाला लोकल मार्केट बघायला मिळेल. तर सुरमईसाठी खास आलो होतो आपण. आणि हे बघा, हा तर सर ज्यांनी ऑर्डर दिली तुम्ही बघत असाल, डायरेक्ट बोटीतली आपल्याला सुरमई भेटली एकदम फ्रेश. किती किलोची आहे ही? 4-5 किलो जास्ती होईल नाही? 4-5 किलो जास्त आहे. हा ती दे, ती दे मोठीवाली. मोठी कंची आहे ती दे. हे बघा, ऑर्डरसाठी डायरेक्ट दोन दोन सुरमई भेटलेत आपल्याला. मोठीवाली दे. फक्त 4 किलोच्या आसपास आहे सुरमई. हा, ही लाव. हा. आणि दुसरीवाली 4200, 4 किलो 200. मग ही दे, चल ही घेऊन जाते. चला, तर 4 किलोची आपल्याला सुरमई भेटलेली आहे आणि आता तिलाच आपण कापणार आहोत. बघा, 20 पीस पडतील नाही जास्ती. हा हे बघा, 4 किलोची सुरमई दिसते तुम्हाला, एकदम फ्रेश. क्रिसमस एकदम भारी होणार आहे आपल्या मित्रांची. कशी आहे सुरमई? कशी आहे? चांगली आहे ना? हा, चांगली म्हणजे विषयच नाही आहे चांगली आहे का खराब आहे. डायरेक्ट बोटीतनं काढून दिली आपल्या मित्रांनी. बघा, एकदम लाल लाल रक्त भरलेली सुरमई, एकदम फ्रेश ना, सुपर डुपर फ्रेश. हा, तर तुम्हालाही इच्छा असेल अशी मोठी ऑर्डर द्यायची तर तुम्ही देऊ शकता. हे बघा, एकदम ताजा ताजा मावरा आपण देत आलोय आणि देत असतोय. बघा, तर कोळंबी आपल्याला नाही भेटली पण एकदम फ्रेश सुरमई भेटली बघा. आता तीच कापून घेऊया. नंतर आपल्यासोबत आपला मित्र आहे हर्षद, तो कुठे घेऊन जातोय ते बघूया आपण. तर हर्षद नाकवानी आवाज दिलाय. प्रणित बोलते सुरमई बघितलीस ना तू, आता इकडे मोठा सकला बघ. हे बघा कसला मोठा सकला.
तर तो सकाळी बाजाराला निघेल, खानामध्ये पडतो.
हा, हे बघा स्टोअर करतायत. काय हर्षद, उद्या विकणार काय हे मच्छी?
हा हा, उद्या सकाळी बुधवारचा बाजार सांगितला ना, त्याच्यासाठी निघेल सकाळी मॉर्निंगला मच्छी.
हा हा, जर तुम्हाला मासली पाहिजे असेल तर सकाळी यायचा ना?
हा,
हा, एकदम बोटीतली मासली सकाळी 4 वाजता.
समोर बोट, समोर मच्छी विकतात.
हा, किती वाजता आलं पाहिजे?
सकाळी 6 वाजता, 6.
सकाळी 6 वाजता. आणि संध्याकाळी
संध्याकाळी 3 ते 8-9 वाजेपर्यंत असते मच्छी.
कोणत्या पण वाराला या ना, कधी पण या, तुम्हाला अशी बोटीतली मासली मिळेल.
हो हो, कधी पण या.
हे बघा. आणि जर तुम्हाला येता येत नसेल आणि ऑर्डर करायची असेल तर आपल्याला ऑर्डर करा. हे बघा, सर्व काय तुम्हाला बनवून मिळेल. हा, आणखी एक बोट आहे, खाली करतात बघा. कुठलं आहे ते? रत्नागिरीचं का?
हे नाही, वरेड, वरेडचे आहे.
वरेड, वरेडी. अरे वा, आपलेच पेन वरेडची मंडळी आहेत बघा सर्व. हा, काय आणला हो?
बघा बघा आणलाय बघा. आता बघणारच आहे मी आणि बोलतोय बघा आणलाय बघा. हे बघा बघा.
बोटीन जेवण बनतंय.
हा, आणि बोटीमध्ये जेवण बनते, तो किचन आहे त्यांचा. आपण पण जेवायला जाणार आहोत ना बोटीमध्ये?
हा, आपण पण जेवायला जाणार आहे. आपल्या बोटीमध्ये कुपा आणि बांगडा केलेला आहे.
हा हा हा, हर्षद नागवाची बोट आहे, त्याच्यामध्ये आपण जेवायला जाणार आहोत. आणि इथे बघा बघा, यो काय डोले बांगडा, डोले योच नाही?
डोले बांगडा. मोठे डोले असतात.
हा, डोले बांगडा बघा, मोठे डोल्याचा बांगडा दिसतोय तुम्हाला. हा, यो कुट्ट्याचा मावरा आहे का हर्षद?
फिशमिलसाठी जातोय.
हा, फिश मिल साठी जाणारा कुट्ट्याचा.
त्याची पावडर, दाणे वगैरे बनतात.
हा, कोंबडी ना.
हा, कोंबडीना आणि जे आपले गोड्या पाण्यातले लेक मधले, पॉन्ड मधले मच्छी असते ना, त्यांच्यासाठी खाद्य तयार होतं याचं.
हा, एकदम सही टायमावरती आलोय आपण. ताजी मासली तर तुम्हाला बघायला भेटतेच, पण फिश मिलमध्ये जाणारी पण मासली बघायला मिळते बघा खरंच. हा, आणि अनलोडिंग कशी करतात बघा, बास्केट लावलाय, ती आपली एक हँडवाली हातावाली क्रेन आहे, तो हा रस्सी खेचतोय आपला मित्र आणि ते बास्केट घेऊन येतात आणि लोड करून विकतात बघा. हे खेच खेच या पागी खेच. काय नाव काय तुझा? निलेश पागी आहे तो बघा, बास्केट खेचतोय. लाव बघा बघा, घेऊन चाललेत विकायला. मस्त खेच, थांबलाच का? हे बघा, याला क्रेन बोलतात, चालती फिरती. त्याच्यावरतीच असं जेव्हा हेवी वस्तू येते तेव्हा 4-5 जण मिळून असे रस्सीने खेचत असतात बघा. पत्तू झाली काय? तर पत्तू सांगते आपली सुरमई कापून झालेली आहे. हा, सगळी कापलीच नाही, एकदम व्यवस्थित कापली बघा, मस्त पीस पाडलेत एकदम. चला तर सुरमई कापून झाली आपली, टायनी फक्त भेटली नाही, पण भरपूर काही जे काय आपल्या जेटीवरती होते ते बघायला भेटलं आपल्याला. सकला मासा, सुरमई मोठी बघायला भेटली. आणि आता बघा पर्सनेट बोटीतनं उतरवताना दिसतात तुम्हाला. तस आपला सत्यम मित्र आहे, डिंगी मॅन. हे काय करता आता तुम्ही?
ही रापण कोपरा फाटलाय नाही, त्या रापण भरते ती वरती घेतात.
हा, म्हणजे हे शिवाला नाही, हा मेंटेनन्स, हा मेंटेनन्ससाठी रापण वरती घेतात बघा.
तेव्हा नाही.
सर्व जे काही खलाशी आहेत जे फिशिंगला जातात डीपमध्ये, ते सर्व बघा आता रापण खेचतील आणि जिथनं फाटली, जिथनं मावरं जाण्याचा चान्सेस आहे ते शिवतील बघा. हा, हे बघा कसे एक बाजूला टेर लावतात, कशी जाली अरेंज करतात, म्हणजे अशी जशी खेचतील तशीच परत ते लोक बोटीमध्ये स्टोअर करतील. म्हणजे एका झटक्यामध्ये मासली दिसली का जाली पसरली पाहिजे आणि ती मासली गेली नाही पाहिजे. तांडल आहे, बापरे, उदेक तांडल आहे. हा, मोठा तांडल आहे आपल्या इकडचा आहे बघा. उदेक नाकवा बोलू का तांडल बोलू? <laughs> उदेक तांडलची बोट आहे. आणि देवेंद्र, देवेंद्र किती मोठी आहे नेट आपली?
800 वाव.
800 वावाची नेट दिसते बघा तुम्हाला, मस्त एकदम. तर असा काही प्रसंग बघायचा असेल तुम्हाला एकदम लाईव्ह, तर तुम्ही आपल्या करंजा जेटीला येऊ शकता आणि सोबत ताजी ताजी मासली पण खरेदी करू शकता एकदम बोटीतली. आहे बघा, संध्याकाळच्या टायमाला येत आहे जेटीवरती, एकदम थंडगार वातावरण आहे आणि सोबत आपल्या द्रोणागिरी आईचा मंदिर पण आहे, तिथे जाऊन पण तुम्ही दर्शन घेऊ शकता आणि तिकडनं पण हा जेटीचा व्ह्यू मिळतो, तो पण तुम्ही एन्जॉय करू शकता. हे बघा, असे तुम्हाला बघायला मिळतात. आणि इथे रमेश नाकवा पण आहे ज्यांची ही बोट आहे. बराबर ते ना आपल्या इथं जेटी झाली तेव्हापासून?
हा एकदम चांगला, एकदम व्यवस्थित.
हां
तिथं त्रास व्हायचा ससून डॉकला, जागा नसत भेटत आपल्याला नेट उतराला.
हां
इथं आता व्यवस्थित झाला, आपला डॉक झाला, स्वतःचा मालकी हक्क आहे हा, व्यवस्थित सर्व, काहीच अडचणी नाही. गाव तो गाव, चांगली चांगली आहे, व्यवस्थित आहे.
खर्च कमी होते ना?
खर्च पण कमी आहे, व्यवस्थित चाललेला आहे.
हां, बरं आहे. जेटीवर आल्यावरती आपल्या बापायांना घरी जायला भेटायचं नसं. हां, मुंबईला आल्यावरती आता सर्व काम करून आपल्या घरच्या घरी जातात ना. हे बघा, एक टाईपचा फॅमिली लाईफ पण त्यांना एन्जॉय करायला मिळतं. हे बघा, आता काम झालं का घरात जाशील नाही?
घरी घरी
हां, गोदीवर असतं तर झोपा बोटीमध्ये.
बोटीमध्ये झोपा, सकाळचा 3 वाजता उठा, यांना टेन्शन नाही, 6 वाजता या, एकदम मस्त एक नंबर.
हां, आता मस्त. हां हां, चालेल चालेल. एक नंबर काम झालंय बघा, सर्व गावकरी खुश आहेत आपले. चला करा, आपला तांडल बोलवते जेवायला, जाऊया आता. चला, भरपूर सारी मासली बघितली, नेट बघितली आणि आता आलोय आपण हर्षद नाकवाच्या बोटीमध्ये, जिथे जेवण बनतंय ते दाखवण्यासाठी. आणि हे बघा, हाच त्यांचा स्टोर रूम आहे, किचन रूम आहे, जिथे जेवण बनला जातो.
हे फ्राय
म्हणजे हे जे तुम्हाला दिसतात ते स्टोरेज आहेत, याच्यामध्ये कमीत कमी 25-30 टन माल राहू शकतोय या बोटीमध्ये.
हे बघ, व्हेजवाला ना व्हेज.
आणि एक असा खण आहे ज्याच्यामध्ये जेवण बनवत असतात.
इतकं काढता फोटो
हे बघा, हे बघा कसा जेवण बनवलंय, दाल भात बांगडा फ्राय केलाय बघा त्यांनी.
सगळा वरती वरती वरती.
हे कुक आहे, ह्यो रांदा आहे मामा.
ये वरती ये. हा, यो मामा रांध्या. मामा काय बनवलास आज जेवायला? यो आपलाच आहे नाही?
हा,
हा,
काय बनवलास?
यांचा रोयाचा आहे
हे मच्छी आहे.
मच्छी.
हा, बागरा
आणि व्हेजवाल्यांना? हा,
व्हेज.
आणि कुपा.
बांगडा आणि कुप्पा आणि व्हेजवाल्यांना भाजी नाही?
हा,
हा, मस्त मस्त. हे बघा रांध्या मामा, बघा बांगडा फ्राय एकदम फ्रेश आपल्याच बोटीतला.
हे बघा जेवण भरतात आता. बांगडा कुप्पा. हो हो.
म्हणजे बोटीमध्ये जर जातो आपण, मासली खाण्याची चव वेगळीच असते. आम्ही हर्षद नेटला गेलेलो, उकड खालेली हलवा माशाची, तेव्हा म्हणजे जी चव अजून विसरलो नाही. एक नंबर, काढल्या काढल्या एकदम बनवला होता तोच एकदम माशाची चव.
आपल्या बोटीमध्ये सर्व स्टेटची माणसं आहेत, म्हणजे कलकत्तावाले पण आहेत, उडीसावाले पण आहेत, UP वाले पण आहेत, बिहारवाले पण आहेत आणि करंजावाले पण आहेत.
हा हा, म्हणजे आपला जेवण्या पण करंजाचा आहे ना.
सर्व प्रकारचे लोक आहेत. झारखंडवाला आहे, झारखंड आपल्या दादासोबत 20 वर्ष आहे तो.
हा, झारखंड. अरे बापरे, 20 वर्षापासून झारखंडचा मित्र बघा. पवायला येतोय का तुम्हाला?
हा येते येते.
येतोय, आता येत असेल ना, जेव्हा आलेलास तेव्हा यायचा.
हा, नाही नाही,
मग तेव्हा कसा होता तुझा अनुभव कसा होता तेव्हाचा?
इतना बड़ा हम लोग का उधर समुंदर नहीं है, इसलिए हम लोग को डर लगता था पहले पहले. अभी तो डर भी नहीं लगता है कुछ, बस.
अभी डर नहीं लगता है, अभी समुंदर को आपसे डर लगता है.
हाँ.
<laughs> हे बघा, झारखंड वरनं मंडळी, या सर्वांनी बांगडा खायला बोटीतला. हे बघा, सुपर जबरदस्त बांगडा. तू खाणार? हम्म? बघा, बांगडा मासली. आणि इकडे बघा, बर्फ भरण्याचं काम चालू आहे. हा मित्र बर्फ टाकतोय आणि त्याच्यामध्ये जाऊन जाऊन त्या बोटीमध्ये स्टोअर करतात. बघा बर्फ, बघा कसा टाकतोय. टाक. चला, जेटीवरनं डायरेक्ट आलोय आपण किराणा स्टोअरमध्ये. काय नाव तुमचं साहेब? अजय. मोऱ्यावरनं ना? गीतांजली. गीतांजली स्टोअरमध्ये सुका खोबरा घेण्यासाठी. अचानक उमाचा फोन आला, बोलते सुका खोबरा नाही आपल्याजवळ. म्हणजे आपण जे चिकन आणि जे काय आपण प्रॉन्स बनवणार आहोत त्यासाठी सुका खोबरा पाहिजे, त्याच घेण्यासाठी. 1.5 किलो आपल्याला खोबरा दिलाय. आता खोबरा मासली
खोबरा पण चांगल्या क्वालिटीचा आहे, एक नंबर आहे. राजापुरी राई खोबरा आहे.
आता उद्या कुक येतील आमच्या, त्याच सांगतील.
खरी गोष्ट.
<laughs> चालेल चालेल. बरं वाटतंय, आपला मराठी माणूसच आपल्या इकडे आहे. किराण्याचा स्टोअर उघडून हे बघ, किराण्याचा स्टोअर उघडून व्यवसाय करतोय बघा, मस्त. तर कोळंबी भेटली नाही, उद्या सकाळी परत यायला लागेल आपल्याला जेटीला कोळंबी घेण्यासाठी. पण एकदम ताजी ताजी सुरमई भेटली. आणि जेटीला आपल्या कशी बोटींचा मेंटेनन्स, जालीचा मेंटेनन्स केला जातो, कशी मासली काट्यावरती विकली जाते, कशी कटिंग करते ते दाखवण्याचा प्रयत्न होता. आणि बोटीमध्ये जेवण वगैरे कसं बनवतात तेही दाखवण्याचा प्रयत्न होता. तर आवडला असेल व्हिडिओ तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नाही केला तर तोही करा. Till then take care, bye bye. चला.